ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
दोन चिमुरड्यांवर अत्याचार, बदलापूरकरांचा उद्रेक. ठाणे जिल्ह्यामध्ये स्थित असलेल्या बदलापूर शहरात दोन चिमुरडींवर लैंगिक शोषण झाल्याची घटना घडली आहे. चिमुरडीचे वय तीन व चार वर्ष असे आहेत. लहान चिमुरडींवर लैंगिक अत्याचार झाले असून या घटनेत बदलापूरसह पूर्ण महाराष्ट्र हादरलेला आहे. बदलापूरमध्ये स्थित असलेल्या आदर्श विद्यालय या शाळेमध्ये ही गंभीर घटना घडली आहे. शाळेमध्ये कार्यरत असलेल्या शिपाई याने हे कृत्य केल्याचे कळत आहे. याच घटनेच्या निषेधार्थ बदलापूर यांनी ठिय्या आंदोलन केले आहे. आंदोलन तीव्र झाले असून याचा फटका रेल्वे प्रशासनावर देखील पडलेला आहे. आंदोलकांनी शाळेबाहेर हजारोच्या संख्येने गर्दी केली असून शाळेबाहेर ठिय्या आंदोलन सुरू आहे. पूर्ण बदलापूर शहरामध्ये आंदोलनकारी पसरलेले असून बदलापूर रेल्वे स्थानकावर देखील आंदोलक मोठ्या संख्येने दिसून येत आहेत. आंदोलकांनी रेल्वे स्टेशनवर गर्दी केली असून रेल्वेसुद्धा काही काळापासून ठप्प झाली आहे. आंदोलन तीव्र झाले असून नागरिकांनी शाळेची तोडफोड केली आहे. पोलिसांवर देखील दगडफेक झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. सध्या बदलापूर शहराचे वातावरण तणावात असून पोलीस प्रशासन आंदोलनाला हिंसक वळण लागू नये याची काळजी घेत आहेत.